नमस्कार. सरकारकडून मिळत आहे शेळी पालन करण्यासाठी पंधरा लाख रुपये. शेळी पालन व्यवसाय सोप्या भाषेत समजून घेऊया. मित्रांनो, गावाकडील लोक शेतीसोबत अनेक जोडधंदे करतात. यामध्ये शेळी पालन हा एक महत्त्वाचा व्यवसाय आहे. शेतीवर अवलंबून न राहता शेळीपालनासारख्या व्यवसायातून चांगले उत्पन्न मिळवता येते. सध्या हवामानात होणाऱ्या बदलांमुळे शेतीत नुकसान होण्याची शक्यता वाढली आहे. त्यामुळे शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन हा चांगला पर्याय ठरतो. शेळीपालनासाठी कर्ज मिळवा. मित्रांनो, शेळीपालन व्यवसाय सुरू करण्यासाठी थोडे भांडवल लागते, पण काळजी करू नका, कारण सरकारकडून पंधरा लाख रुपयांपर्यंत कर्ज उपलब्ध आहे. हे कर्ज घेण्यासाठी तुम्हाला काही सोप्या टप्प्यात अर्ज करावा लागेल. कर्ज कर्ज घेण्याची प्रक्रिया. जर तुम्हाला शेळीपालनासाठी कर्ज घ्यायचे असेल तर जिल्हा पशुसंवर्धन विभागाकडून प्रकल्प अहवाल तयार करून घ्या. हा अहवाल बँकेत द्यावा लागतो. बँक कागदपत्रांची तपासणी करून कर्ज मंजूर करते. शेळीपालनासाठी जागेची आवश्यकता. शेळीपालनासाठी तुम्हाला बारा चौरस फूट जागा लागते. वीस शेळ्यांसाठी दोनशे चाळीस चौरस फूट जागा आवश्यक असते. एका शेळीच्या पिल्लासाठी आठ चौरस फूट जागा लागते. जर चाळीस शेळ्या असतील तर तीनशे वीस चौरस फूट जागा लागते. एकूण पाचशे पंच्याहत्तर चौरस फूट जागा शेळीपालनासाठी लागते. खर्च व कर्ज परतफेड. शेळ्यांचे घर बांधण्यासाठी दोनशे रुपये प्रति चौरस फूट खर्च येऊ शकतो. नाबार्डमार्फत मिळणाऱ्या कर्जाची परतफेड करण्यासाठी पंधरा वर्षाचा कालावधी दिला जातो. त्यामुळे तुम्ही हा व्यवसाय कोणत्याही आर्थिक तणावाशिवाय सुरू करू शकता. मित्रांनो, शेळीपालन हा कमी खर्चात चांगले उत्पन्न देणारा व्यवसाय आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही जिल्हा पशुसंवर्धन कार्यालय किंवा नाबार्डच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊ शकता.